नमस्कार, स्वागत आहे आपलं विचारांची ज्योती ह्या चॅनलमध्ये. तर कसं आहे ना मंडळी, कधीच कोणाचा तिरस्कार करू नका, पण कोणी विनाकारण नादाला लागला ना तर त्याला सोडू पण नका. कधी कोणाला त्रास देऊ नका, पण जर विनाकारण कोणी त्रास दिला ना तर तो त्रास सहन पण करू नका. कोण कधी उगाच अपमान करत असेल, उगाचच आपल्याशी तुलना करत असेल तर तो अपमान, ते तुलना सहन करू नका. प्रेमाला प्रेमाने आणि रागाला, तिरस्काराला, अपमानाला निर्भीडपणे आणि स्पष्टपणे बोला, उत्तर द्या. कसं आहे ना, अन्याय होऊ पण देऊ नका आणि सहन पण करू नका, कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. बरोबर आहे ना? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.